महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची कशा प्रकारे आपलं इथं साजरा झालं आज संपूर्ण देशात रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत असताना माझ्या महाराष्ट्र राज्यात मात्र वेगळा आणि आनंदाचं रक्षाबंधन आहे या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला आणि प्रत्येक माझ्या बहिणीला दर महिन्याला पंधराशे रुपये तिच्या खात्यावर पडलं पाहिजे ती, ती घरात संसारात स्वाभिमानानं राहिली पाहिजे हा निर्णय घेऊन आज जवळजवळ सव्वा कोट महिलांच्या खात्यावर पैसे पडलेले आहे त्यामुळं महाराष्ट्रभर या रक्षाबंधनाचं एक आनंदाचं भरता आलेलं आहे आणि म्हणून आजचा रक्षाबंधन हा आपल्या सर्वांच्या जीवनात एक अविस्मरणीय दिवस ठरणार आहे रक्षाबंधनाच्या आज माझ्या ह्या महिलांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आज बापू ओचिक महोत्सव तालुक्यातील अनेक महिला आपल्याला राखी बांधाली ती कसं प्रेम म्हणजे माझ्यावर सदैवच या तालुक्यातील महिलांनी मनापासून प्रेम केलेलं आहे माझ्या सुखदुःखात या तालुक्यातल्या हजारो हजारो महिला नेहमी सहभागी झालेल्या आहेत त्यांनी दिलेली ताकद त्यांनी दिलेली माया त्यांनी दिलेलं मला स्फूर्ती त्यावरच या तालुक्याच्या विकासाची मी एक चळवळ लढाई खेळत आहे आणि आज एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री त्यांच्या आशीर्वादानं या तालुक्याचा विकासाची भरभराट सुरू आहे माता भगिनी सगळ्या मला आशीर्वाद देत आहेत आणि प्रत्येकाच्या तुंडी एकच शब्द आहे बापून पैसा लय आणला आणि कामं लय केली ही साध्या भाषेत त्या महिला मला बोलल्यानंतर माझं हृदय हे आनंदानं भरतं येतं आणि मला वाटतं की आपण केलेल्या कामाची या माता भगिनी मला मनापासून आशीर्वाद देत आहेत 咋了又？